सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या पाचव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय गुरुवर्यांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांना त्यांनी दिलेला विचार पुढे नेण्याची शक्ती आणि ताकद, ऊर्जा त्यांनी द्यावी अशी प्रार्थना आदरणीय राष्ट्रसंतांच्या चरणी पहिल्यांदाच या ठिकाणी करतो. मला माहिती आहे जेवणाची वेळ झालेली आहे आणि वाण्याने खाल्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. दुर्दैव आहे, आम्ही एक दिवस सुद्धा 4 तास जास्तीचं उपाशी राहू शकत नाही अशी अवस्था आहे. हरकत नाही, परंतु तरीही आपला श्रद्धेचा भाग, भक्तीचा भाग हा अत्यंत महत्वाचा आहे. जो राष्ट्रसंतांनी आपल्याला दाखवून दिलेला मार्ग आहे, त्या मार्गावर आपण सर्वजण चालत असताना एवढ्या एकजुटीनं, श्रद्धेनं, भक्तीनं आपण हा संप्रदाय पुढे नेता आहात. खास करून शिवकीर्तनकार असतील, गायक वादक असतील, भजनी मंडळी असतील, त्यामध्ये मोठं योगदान आमच्या महिला भगिनींचं सुद्धा आहे. सर्वच जण आपण हा रथ पुढे नेता आहात. आप्पांच्या सानिध्यामध्ये ज्यांचं ज्यांचं आयुष्य क्षणभर का होईना गेलेला आहे, तो जीव पवित्र झालेला आहे, तो एका मार्गाने सचोटीनं पुढे जातो आहे, हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून पाहायला मिळतं. मित्र हो, खर तर सूत्रसंचालकांनी माझं नावच गाळलं होतं. गुरुवर्यांच्या नंतर मी कधीच बोलत नाही, कारण शिवा संघटनेचा नियम आहे की कुठलेही व्यासपीठावर आपण असलो तर गुरुवर्यांच्या नंतर मी कधीच बोलत नाही. आणि कितीही मोठा नेता असेल तरी मी माझ्या समाजाच्या व्यासपीठावर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून स्वतःला मोठा समजतो. हा स्वाभिमान आम्हाला टिकवावा लागेल, इतरांचा मी शिकलं पाहिजे. आणि ही पद्धती आपण गेली 30 वर्ष या ठिकाणी सांभाळत आलो. गुरुवर्यांचं आशीर्वचन आपल्याला सगळ्यांना ऐकायचं मला माहिती आहे, परंतु प्रस्तावनेमध्ये आमच्या दत्ताभाऊनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या संप्रदायाला, महाराष्ट्रातल्या वीरशैव धर्माला, किंबहुना महाराष्ट्रातल्या बहुजनांना खरं तर दोन महत्वाची केंद्र ही धर्म केंद्र म्हणून पुढे आज आपल्या समोर आहे.
एक आहे बीड जिल्ह्यातलं श्री क्षेत्र कपिलधार, तर दुसरं आहे अहमदपूर तालुक्यातलं श्री क्षेत्र भक्तिस्थळ. आणि या दोनही क्षेत्राला जपताना आपण सर्वच जण अत्यंत श्रद्धेनं या उपक्रमांच्या मध्ये सहभागी होतो आहोत. वर्षातले तीन कार्यक्रम महत्वाचे, त्याचा उल्लेख या ठिकाणी झाला. जसं आज आपण समाधी सोहळा, संजीवन समाधी सोहळ्याचा हा धर्मोत्सव साजरा करतो आहोत, अशाच पद्धतीनं मागच्या काही 1.5-2 महिन्यापूर्वी आपण गुरुपौर्णिमा साजरी केली. मग गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुचा आशीर्वाद, समाधी सोहळ्याच्या निमित्तानं गुरुचा आशीर्वाद आणि 25 फेब्रुवारीला राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचा जयंती उत्सव, त्या निमित्तानंही आपल्याला गुरुचा आशीर्वाद. या भक्तिस्थळ ट्रस्टच्या वतीनं, या वीरमठ संस्थांच्या वतीनं मागच्या वर्षी आपण जाहीर केलंय, आदरणीय आमचे गुरुराज स्वामी महाराजांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम करत असताना तीन उपक्रम त्यांच्या सूचनेवरून मागच्याच वर्षी आपण जाहीर केलेत. आपण अंतर्गत समाधी बांधकाम पूर्ण केलं आणि मागच्या वर्षी घोषणा केली, वर्षातून फक्त 3च दिवस भुयारातली समाधी म्हणजे अंडरग्राऊंड समाधी ही दर्शनासाठी खुली असणार आणि वर्षातले 3 दिवस आपल्यासाठी एक पर्वणी असेल की त्या दिवशी राष्ट्रसंतांचा आपल्याला आशीर्वाद आणि दर्शन हे अत्यंत जवळून घेता येणार. आणि या तीन कार्यक्रमांचं विशेष महत्व वार्षिक कार्यक्रमांच्या मध्ये आहे. जसं आपण कपिलधारला कार्तिक शुद्ध पौर्णिमेचं महत्व मानतो, तसं भक्ती स्थळासाठी आपण वर्षातले 3 उपक्रम घोषित केलेले आहेत आणि त्या तीनही उपक्रमाला तुम्ही सर्वच जण प्रचंड मोठ्या संख्येने येता. आज तर काही ठिकाणाहून पायी दिंड्या आल्या, खरं तर दिंड्यांमध्ये वाढ होईल. आता 17 दिंड्या आलेल्या आहेत. 17च्या 70 दिंड्या व्हायला वेळ लागणार नाही, यावर मला स्वतःला विश्वास आहे.
हा भक्तीचा मार्ग, हा शक्तीचा मार्ग आहे. आणि म्हणून आप्पांच्या मार्गदर्शनाखाली घडलेला, उभा टाकलेला हा संप्रदाय हा भविष्यामध्ये सुद्धा ताकदीनं, नेटानं आपल्याला पुढे न्यायचा आहे. तो नेताना समाधी सोहळ्याला प्रचंड मोठ्या उत्साहानं आपण ठिकठिकाणाहून पायी दिंड्या घेऊन येत आहात. हळूहळू त्याचं स्वरूप वाढेल, परंतु पायी दिंड्या आणल्याच्या नंतर हा शिवजागर शिवकीर्तनाचा कार्यक्रम आणि त्यानंतर हा धर्म सोहळा या ठिकाणी होतोय. हा धार्मिक उपक्रम म्हणून किंवा गुरुपौर्णिमा हाही धार्मिक उपक्रम म्हणून आपण मोठ्या प्रमाणावर साजरा करतो. परंतु राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचा जयंती उत्सव हा आपण सर्वसमावेशक करतो आहोत. दरवर्षी 25 फेब्रुवारीला जयंती उत्सव हा सर्वसमावेशक करताना वीरशैव संप्रदायातली मंडळी तर आहेच, सांप्रदायिक मंडळी जरूर आहे, परंतु त्या व्यासपीठावर आवर्जून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातली, मग राजकारणातली असतील, सत्तेतले असतील, विरोधक असतील, समाजाच्या क्षेत्रातील असतील, वेगवेगळे मान्यवर आपण या ठिकाणी बोलवतो आहोत. तुम्ही साक्षीदार आहात. पहिलं वर्ष जर सोडलं, समाधी सोहळा हा पहिल्या वर्षी करणं अपेक्षित होतं, पण तो होऊ शकला नाही, मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु दुसऱ्या वर्षी आपण अंडरग्राऊंड समाधीचं बांधकाम पूर्ण केलं, त्यानंतर लिंग स्थापना झाली. आता आपल्याला पुढचे पावलं टाकायचे आहे. भक्तिस्थळ ट्रस्ट असेल किंवा आदरणीय आचार्य गुरुराज स्वामी असतील आणि तुमच्या माझ्या सुदैवानं राष्ट्रसंतांची गादी ज्या ताकदीनं पुढे जायला पाहिजे असं आपल्याला वाटत होतं, त्यांची कुठेही उणीव न भासू देता तेवढ्या ताकदीनं गादी पुढे नेण्याचं नेतृत्व करण्याची ताकद आदरणीय गुरुवर्य राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराजांमध्ये सुद्धा आहे. हे आपण बघतो आहोत. आपल्याकडे म्हण आहे, बाळाचे पाय काय पाळण्यात दिसतात. आणखी भरपूर त्यांना पुढे संधी आहे, पण एवढ्या कमी वयामध्ये सुद्धा ज्या ताकदीनं, ज्या शक्तीनं राष्ट्रसंतांचा विचार आणि त्यांची गादी पुढे घेऊन जात आहेत, ते वाखाणण्याजोगं आहे. आणि म्हणून या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, गुरु आशीर्वादाने आपल्याला जशी तीन उपक्रम वर्षभर आपण घेतो, त्याशिवाय इतरही उपक्रम चालतात. भक्तिस्थळाचा विकास झाला पाहिजे हे आपण म्हणत आलो. आता काही ठराविक गोष्टी आपण रचनात्मक दृष्टीनं करत आणलेल्या आहेत, पूर्ण करत आणलेल्या आहेत. त्यामध्ये मला आज खास करून आमचे गुरुराज स्वामी असतील किंवा आचार्य गुरुराज स्वामीसह राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज असतील, यांच्या नेतृत्वाखाली जे आपल्याला विकासाची पुढची पावलं टाकायची आहेत, त्यातलं एक महत्वाचं पाऊल म्हणून मी आज एक घोषणा करणार आहे. ती आहे येणाऱ्या 25 फेब्रुवारी 2026 ला याच ठिकाणी आदरणीय राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या समाधी मंदिराच्या बांधकामाचं भूमिपूजन आपण करणार आहोत. टप्प्याटप्प्यानं पुढे जातो, काम मोठं आहे. हजारो वर्ष ही परंपरा भक्तिस्थळाच्या माध्यमातून जगली पाहिजे या उद्देशानं आपण या कामाला पाहतो आहोत. मला माहिती आहे वेळ लागतोय, सगळी सोंग करता येतात, पैशाची करता येत नाही. आणि तरीही रचनात्मक दृष्टीनं निर्णयाने आपण पुढची पावलं टाकत असताना आजच्या निमित्तानं, संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आदरणीय आचार्य गुरुराज स्वामी, राजशेखर शिवाचार्य महाराज, ट्रस्टी सर्वांच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुढचं काम करत असताना शिवा संघटना ही बॅकबोन म्हणून उभा आहे. आम्ही काही नेतृत्व नाही, कोणी भ्रमात राहायची आवश्यकता नाही. आम्ही नेतृत्व नाही, आम्ही बॅकबोन आहोत. पाठीचा कणा म्हणून आम्ही काम करणार आहोत. आणि हे काम करताना 3.5 कोटी रुपयाला हेमाडपंती मंदिराचं काम, जे अंडरग्राऊंड समाधी ज्या तुकाराम मामाने बांधली त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. दगड घडवण्याचं काम सुरुवात झालंय. मी समाजाच्या पुढे काही गोष्टी मुद्दा म्हणून उल्लेख करतो आहे की 3.5 कोटी रुपयाला आपण मंदिराचं काम कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे आणि त्याचं भूमिपूजन या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री महोदय असतील, यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 25 फेब्रुवारी 2026 ला आपल्याला नारळ फोडून हेमाडपंथी दगडी मंदिराच्या कामाचं भूमिपूजन करायचं आहे. आणि मी आपल्याला सांगणार आहे बांधवांनो, स्वयंसेवकांना विनंती आहे, सन्माननीय मंत्री नामदार बाबासाहेब पाटील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना आपण सन्मानाने व्यासपीठावरती घेऊन या. मी आपल्याला सांगत होतो, मी आपल्याला सांगत होतो बांधवांनो की इथलचा विकास झाला पाहिजे आणि हा विकास करताना जेवढी जबाबदारी समाज म्हणून आपली आहे तेवढी जबाबदारी शासन सुद्धा उचलायला तयार आहे. फक्त आपण एकजूट पाहिजे, आपण एका ताकदीनं पाहिजे आणि त्या ताकदीनं आपल्याला पुढे जावं लागेल. मी आपल्याला विचारणार आहे, जे काही आपल्याला करायचं आहे, विकास 100% या ठिकाणी होणार, ते करण्यासाठी समाज म्हणून तुम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का? तयार असाल तर कृपा करून हात वर करा. 100% लोकांची तयारी आहे. टाळ्या वाजून आपलं स्वागत करूया. समाज म्हणून आमची सुद्धा जबाबदारी आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भक्तीस्थळाचा विकास करण्यासाठी सरकारच्या वतीनं निधी आणण्यासाठी जरूर प्रयत्न आपण करू, परंतु मंदिर बांधकामाला सरकारी पैसा घेता येत नाही. आणि मग समाजावर काय जबाबदारी आहे? मंदिराचं हेमाडपंथी बांधकाम हजारो वर्ष पुढे राहील असं बांधकाम या ठिकाणी होणार आहे आणि त्या बांधकामाचा आराखडा झालेला आहे. 3.5 कोटी रुपयाला दगडी मंदिराचं, हेमाडपंथी मंदिराचं बांधकामाचं कॉन्ट्रॅक्ट हे दिलेलं आहे. हे 3.5 कोटी रुपयाची जबाबदारी ही समाजाला घ्यावी लागणार आहे. मला खुलं सांगितलं पाहिजे, कारण कुठल्याही मंदिराच्या बांधकामाला पैसा हा सरकारी पैसा घेता येत नाही. म्हणून 3.5 कोटीच्या कामाचा शुभारंभ हा 25 फेब्रुवारी 2026 ला करण्याचा संकल्प या ठिकाणी आज या पवित्र दिवशी समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी वचनबद्ध होऊया, संकल्प करूया की 25 फेब्रुवारी 2026 ला भूमिपूजन झाल्याच्या नंतर किमान श्रावणामध्ये, पुढच्या श्रावणामध्ये इथे वैभवशाली हेमाडपंथी मंदिराची पेटी तरी किमान तयार झाली पाहिजे. मान्य आहे का तुम्हाला? बोलते व्हा, बोलल्याशिवाय होणार नाही. नाही तर आम्हीच यायचं, बोलायचं, निघून जायचं. होईल का शक्य आपल्याला? मला विश्वास आहे ते फार छोटं काम आहे. त्याही पेक्षा गुरुराज महाराज तुम्ही मोठी जबाबदारी समाज म्हणून आमच्यावर द्या, खंबीरपणे आम्ही पुढे जायला तयार आहोत. आणि म्हणून आपल्याला मंदिराचं काम सुरुवात करायचं आहे. सन्माननीय नामदार बाबासाहेब पाटील येत आहेत, आपण त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया.
मित्र, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ते करताना या ठिकाणी विविध कामं आहेत. ती कामं चालू असताना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्या कामांचा शुभारंभ या ठिकाणी होतो आहे. या बाबासाहेब या. मित्र, मी आपल्याला सांगत होतो, या भक्तीस्थळाचा विकास करण्याची जबाबदारी राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचे शिष्य म्हणून आपल्या सर्वांची तर आहेच आहे, पण त्याच बरोबरीनं आज शासनामधले प्रतिनिधी असतील किंवा सरकारमधले सत्ताधारी असतील, यांची सुद्धा ती जबाबदारी आहे. ती जबाबदारी घ्यायला ते तयार आहे. आपण आठवत असेल, याच ठिकाणी केंद्रीय मंत्री आदरणीय नामदार नितीनजी गडकरी साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण भूमिपूजनाचा सोहळा केला, लिंग स्थापनेचा सोहळा केला आणि आपल्या टप्प्याटप्प्याने विकासाची पावलं पुढे टाकत असताना हे फार मोठं काम आहे. काम छोटं नाही. अनेकांना वाटत असेल वेळ लागतो आहे, जरूर वेळ लागतो आहे. पाचवं वर्ष चालू झालंय, पहिलं वर्ष वगळा 4च वर्ष झाले. 4 वर्षामध्ये आपण जो पल्ला गाठलाय, जो बेसमेंट करण्याचा पल्ला आहे, तो आपण पूर्ण केलाय. आणि अंडरग्राऊंड समाधी, मला असं वाटतंय की आपल्या संप्रदायामध्ये तरी महाराष्ट्रात इतरत्र कुठेही नाही आहे का? नाही. आणि म्हणून राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर एक शिवाचार्य म्हणून नाही, तर पाचही जगद्गुरूंच्या वर त्यांचं स्थान आहे, हे समाजाने सिद्ध केलेलं आहे. त्यामुळंच हे वैभवशाली मंदिर आणि विकास या ठिकाणचा होत असताना आपल्याला सुद्धा रचनात्मक दृष्टीने विचार करावा लागेल. अंडरग्राऊंड समाधी झाली, लिंग स्थापना झाली. उद्याच्या 25 फेब्रुवारी 2026 ला 3.5 कोटी रुपयाचं जे कॉन्ट्रॅक्ट मंदिराच्या बांधकामाचं दिलेलं आहे, त्या मंदिराच्या बांधकामाचं भूमिपूजन हे 25 फेब्रुवारी 2026 ला आपल्याला करायचं आहे. आणि व्यासपीठावर सरकारचे प्रतिनिधी म्हणून सन्माननीय बाबासाहेब पाटील या ठिकाणी आले. मी जाहीरपणे त्यांना विनंती करेल की या मंदिराचं भूमिपूजन करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोनही मुख्यमंत्री आणण्याची जबाबदारी आपण आप्पांचे भक्त म्हणून, मंत्री म्हणून नाही, आप्पांचे भक्त म्हणून घ्या, अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
25 फेब्रुवारीला त्या मंदिराचं भूमिपूजन आहे. वेगवेगळी विकास कामं आहेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे, मागच्या प्रत्येक कार्यक्रमात आम्ही सांगत आलो की या ठिकाणी भक्ती स्थळाच्या विकासाला निधी कमी पडू दिला जाणार नाही. हे वक्तव्य आदरणीय नामदार नितीनजी गडकरी साहेबांनी या ठिकाणी वापरलं होतं. त्यामुळं सरकारमध्ये कोण असेल, कोणता पक्ष असेल, त्याच्याशी आम्हाला घेणं नाही, परंतु राष्ट्रसंतांच्या कामाचा आदर करण्यासाठी, भविष्याच्या पिढ्यानपिढ्या या ठिकाणचं वैभवशाली विकास होण्यासाठी आपण सर्वच जण आप्पांचे शिष्य म्हणून एकत्रितपणे काम करतो आहोत. ते काम करताना 25 कोटी रुपयाचा निधी हा मिळावा यासाठी सातत्याने आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. आणि आपल्याला सांगायला हरकत नाही, 28 कोटी रुपयाचा विकास आराखडा महाराष्ट्र सरकारकडे गेलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये भक्त निवासासाठी 25 कोटी रुपये आणि सभा मंडपासाठी 3 कोटी रुपये असा 28 कोटी रुपयाचा विकास आराखडा डीपीडीसीच्याही माध्यमातून मंत्रालयामध्ये आहे. मंत्री महोदय या ठिकाणी आहेत, म्हणजे मंत्रालय या ठिकाणी आहे. त्यामुळे हे 28 कोटी रुपये नक्की आपल्याला मंजूर होतील यावर माझा विश्वास आहे. एवढ्यावर भागणार नाही. वेगवेगळ्या योजनांचा काही निधी सातत्याने वेगवेगळे आपले सर्वजण आपणचे भक्त प्रयत्न करतायत, त्यातून जवळपास 9 कोटीची कामं मंजूर झालेली आहेत आणि 9 कोटीची कामं आता आपल्याला लगोलग सुरुवात करायची आहे. त्या व्यतिरिक्त मग आप्पांचं शिवाचार्य निवास असेल किंवा स्मृती भवन असेल, खरं तर स्मृती भवन हे कुठल्या मठामध्ये एका वेगळ्या पद्धतीनं होऊ शकतंय हे आपल्याला भक्ती स्थळावर निर्माण करायचं. ज्या वस्तू राष्ट्रसंत आदरणीय डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांनी वापरल्या किंवा ज्या वस्तू शिष्यांच्या प्रती त्यांची भावना असलेल्या ज्या वेगवेगळ्या वस्तू आहेत त्यांच्या जीवनामधल्या, आयुष्यामधल्या, त्या वस्तू त्या स्मृती भवनमध्ये म्युझियम टाईप ठेवल्या जाव्यात आणि त्यातून वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या आप्पांचा वारसा हा आम्हाला डोळ्यांनी पाहता यावा अशा प्रकारचा संकल्प आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि त्याच्यावर शिवाचार्य निवास, अनेक शिवाचार्य या ठिकाणी येत आहेत, त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी व्हावी. त्यासाठी शिवाचार्य निवास आहे, जुनं भक्त निवास आहे, त्याला दुरुस्त करावं लागेल. रस्त्यांची कामं आहेत किंवा इतर कामं आहेत, लाईटचं काम असेल, पिण्याच्या पाण्याचं काम असेल किंवा भोजनगृह असेल, ते सगळीच कामं विकास आराखड्याच्या माध्यमातून मला विश्वास आहे की आपल्या सुदैवानं ज्या राष्ट्रसंत आप्पांवर श्रद्धा असलेले स्थानिक आमदार आहेत ते आज योगायोगाने कॅबिनेट मंत्री आहेत. त्यामुळं जबाबदारी तुमच्या माझ्यापेक्षाही नक्कीच बाबासाहेब पाटील जास्त घेतील यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणून आपण विकासाकडे जाताना तुम्हाला आठवत असेल, काही आमच्या भोळ्या भावना माता भगिनी अनेकदा म्हणायचे की इथं बस थांबत नाही. अनेक लोकांची व्यथा होती की वाहनं मिळत नाही. आणि म्हणून जेव्हा आम्ही दिल्लीला होतो तेव्हा मी नितीन गडकरी साहेबांना उल्लेख केला आणि त्यांनी 4.5 कोटी रुपये त्यासाठी सर्व्हिस रोडला मंजूर केले. त्याचंही काम होणार आहे. त्या ठिकाणी बस स्टँड सुद्धा होईल. तुमची गर्दी वाढल्याच्या नंतर सरकार आपोआप झुकत येते. बघितलं की नाही जरांगे पाटलांना? बघितलं की नाही सांगा? जर जनता एकजूट असेल, समाज एकजूट असेल, कोणा नेत्याला घाबरायची आवश्यकता नाही, कोणा पक्षाला घाबरायची आवश्यकता नाही. समाज म्हणून तुम्ही जर एकजूट असाल तर सरकार तुमच्या पायावर लोळण घेऊ शकतंय. ते आमचे मनोज पाटील जरांगेंनी दाखवून दिलंय. तेवढं तर तुमच्या आमच्याने होणार नसेल, पण हम भी कुछ कम नाही एवढं तर नक्की करू शकतो ना. भक्ती स्थळाचा विकास तर होईलच, काही काळजी करायची आवश्यकता नाही. कारण राष्ट्रसंतांनी तुम्हाला मला एवढं देऊन ठेवलंय, त्यांनी एवढे माणसं उभा केले, तेवढं नेतृत्व उभा केले की त्यांची श्रद्धा ही काही फक्त वीरशैव लिंगायतांची श्रद्धा इथं नाही, सगळ्या जाती धर्माच्या बांधवांची, राजकीय पक्षाच्या नेत्यांची श्रद्धा या ठिकाणी आहे. विकास नक्की होईल, सरकारचा विकास निधी जरूर आपल्याला या ठिकाणी मिळेल, परंतु 3.5 कोटी रुपयाचं 25 फेब्रुवारी 2026 ला जे भूमिपूजन मंदिराचं करायचंय, ते दगडी मंदिर आहे, हेमाडपंती मंदिर आहे, त्या मंदिरासाठी मात्र सरकारी पैसा मंदिर बांधकामाला घेता येत नाही. म्हणून ही जबाबदारी समाज म्हणून आपण सगळ्यांनी घेऊया एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि लांबत चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.